आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगला काय रे अभ्यास नाही केला चाल बाई बायने गृहपाठ केले पण वैद्य भेटली भेटली नाही मिळाली माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात कळला चल Bye me a lot! आलो जिथे गेलो रडू नाही घडत खडत गेलो जिथे रोज खडबडून शुकल जिथे मस्ती करून कधी नाही मार खाऊन मॅडम सा शकल करत काही ती थोड आठवड ते रम्यबाल पड आज पुन्हा वाटा मला आजही आठवड you शाळेत हा डको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधार आपल्याला जिने राखी बाजू असं वाटायचं नेमकी तीच आपल्यासमोर उभी राहायची <laughs> आम्ही होतो ते चतुराणी विमानावर व्हायचे तेही नको तिथे लँड व्हायचे पेपरात हवकाच धुता येणार आहे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातला हे जोड्या अजून लावायला लागलो त्यांनी पाठ केलेलं काहीच नाही किती रट्टा पेपरला प्रश्न पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोपतीला हसायची बटाट्याची भाजी आणि पुरी शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपर ची शेवटची घंटा कानावजीवर आली जाणीव झाली शाळेत आपली कायमची सुटली मग एको दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफ क्षण <laughs> आठवते